आरोग्याची काळजी घेण्यासाठी आज जे शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे, या कार्यक्रमासाठी आपल्या शासकीय रुग्णालयातून डॉक्टर माने मॅडम, महाजन मॅडम आणि पठाण सर तसेच वरिष्ठ महाविद्यालयाचे प्रोफेसर पी बी गायकवाड सर उपस्थित आहेत. बऱ्याच वेळेला असं होतं की मुलं असो मुली असो शिक्षणाच्या घाईमध्ये स्वतःच्या आरोग्याकडे बऱ्याच वेळेला दुर्लक्ष करतात आणि मग अति एखादी गोष्ट घडल्यानंतर डायरेक्ट दवाखान्यामध्ये जाणे, ॲडमिट करणे या स्टेजपर्यंत विद्यार्थी पोहोचू नये. योग्य वेळी त्यांच्या आरोग्याची तपासणी करून त्यांना सल्ला देण्यात यावा किंवा कोणत्या दुसऱ्या गोष्टींनी सल्ला देण्यात यावा, या उद्देशानं आज या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विशेषतः आपण बघतो की जवळपास महाविद्यालयातल्या मुलींचं, सगळ्या मुलींचा जर एच बी तपासला आपण तर क्वचित दहा मुली सुद्धा सापडणार नाही की ज्यांचं एच बी दहापेक्षा जास्त आहे. बहुसंख्य आठ, नऊ, काही सातवरही असते. मुलींना बऱ्याच वेळेला आम्ही पाहतो की मुलगी चक्कर आली, जेवली नाही, गेली होती, तिचं एच बी तपासलं तर ते आठच्या खाली एच बी येतं आणि ते जर असं आठच्या खाली किंवा सातच्या जर खाली आलं की चक्कर येऊन कोलॅप्स होऊन पडते. म्हणजे या स्टेजपर्यंत जाऊ नये, मुलींना त्यांच्या आरोग्याबद्दल अवेअर करावं. एच बी तपासून त्यांना एच बी कसा वाढेल नॅचरली नैसर्गिक पद्धतीनं हेही सल्ला मॅडम देणार आहे. तोच प्रकार मुलांच्या बाबतीत आहे. मुलांचं जरी एच बी थोडंसं जास्त असलं तरी पण ते काळजी घेत नाही. पण हे आता पाहतो आहोत या असल्या वातावरणामध्ये साथीचे आजार आहेत आणि तुमचं महत्त्वाचं वर्ष आहे, बारावीचं वर्ष त्या मुलांचं आहे. मग ते काय होतं, आजारी पडलं की मग चार आठ दिवस कॉलेज बुडालं, चार आठ दिवस अभ्यास बुडाला की मग पुढच्या अभ्यासाला आपल्याला टेन्शन येतं. त्यासाठी वेळोवेळी थोडंसं आपल्या आरोग्य तपासणी करून तुम्हाला वेळ वेळेला सल्ला दिला की तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घेता येते. विनाकारण होणारा जो खर्च आहे तो तुमच्या आई वडिलांना तुम्ही आजारी पडल्यामुळे येणारं टेन्शन आहे तो सुद्धा आहे आणि अप्रत्यक्षपणे आम्हालाही काळजी असते की चार आठ दिवस तो हुशार मुलगा आहे, कॉलेजमध्ये आला नाही, मग त्याचा अभ्यास कसं, त्याचा एक्स्ट्रा वेळ कधी घ्यायचा, त्याचे क्लासेस घ्यायचं, हे सगळं टाळण्यासाठी म्हणून या आणि अशा कार्यक्रमाचं वेळोवेळी आम्ही आयोजन करत असतो. तर या प्रसंगी या शिबिरासाठी जे आपल्याकडे आलेले शासकीय रुग्णालयाचे सर स्टॉफ आहे त्यांचं महाविद्यालयाच्या वतीनं स्वागतही करतो आणि वैयक्तिक आभारही मानतो आणि या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर डॉक्टर माने जयश्री मॅडम यांना विनंती करतो की आपण आज शुभेच्छा द्याव्या.
आज अ, माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत अ, अकरावी बारावी ज्युनियर कॉलेजेसना मला बोलावण्यात आलं. त्यासाठी माझे सर आणि आम्ही ग्रामीण भागामध्ये पूर्ण मुलांचं हेल्थ चेकअप हे रुटीन आमचं शेड्यूल आहे. तसं शहरी भागासाठी आता तरी नाही, पण इथून पुढं सरांची ज्या ह्याच्याप्रमाणे इथून पुढं मुलांचं रेग्युलर चेकअप आणि त्यांचं काही आयडियल फिजिकल आणि मेंटली जर फिट असाल आपण तरच आपण आपण अभ्यासामध्ये पण पुढे जाऊ शकतो. तुमचे काही असे आजारी असतील, शारीरिक आजार म्हणा, मानसिक आजार, त्यासाठी कधी पण उपजिल्हा रुग्णालय निलंगा इथे सरांनी जर कधी जर पण तुम्हाला रेफर केलं तर पुढची संदर्भ सेवा आम्ही पूर्ण करून घेऊ. हे सरांना एवढं आम्ही सांगतो आजच्या दिवशी. धन्यवाद.
नाही.
एक चेक करताना थांबतो.
ठीक आहे, चेक करू.
येस. एक एकाच चेक करताना ग्रुप फोटो घेऊ.
येऊ ना.
फोटो काढता इकडे बस. ते हे घ्या ना मुलाचे, दोन कोणा कोणा चेकअप झाले, त्याचा काय प्रॉब्लेम आहे ते पेज घेऊन या चार.
नाही, आता तुमचे तुम्ही चेक करा. चेहरे आमच्या असं
पुढे.
चेहरे चेहरे बघितल्या बघितल्या लक्षात येते आपल्याला.
चेहरा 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 पांढरे लावून. तिकडून.